नमस्कार, मी kalyani. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. मी आलेले आहे म्हासुर्णे गावामध्ये असलेल्या माझ्या भावाच्या घरी आणि ही आहे माझ्या भावाची मुलगी माही. हाय कर सर्वांना.
हाय,
तुझं नाव सांग.
माझे नाव माही ओंकार वेदपाठक.
अरे वा. या ठिकाणी आमच्यासाठी बनत आहे स्पेशल कॉफी. आता आम्ही आलेलो आहे आमच्या मळ्यातल्या घरी आणि आम्ही सर्वजण निघालेलो आहे bhushangad या ठिकाणी. त्या ठिकाणी हरणाई देवीचं मंदिर आहे. मंदिरामध्ये आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. गडावरती थोड्या पायऱ्या आहेत, पायऱ्या चढून जायचंय आणि तिथे जाऊन ना आम्ही जेवण करणार आहे. सोबत जेवण देखील घेतलेलं आहे. घराच्या जवळ ना गुलाबाचं झाड आहे आणि झाडाला सुंदर अशी फुलं आलेली आहेत. झाडाची फुलं तोडून घेतलेली आहेत मी देवाला घालण्यासाठी. म्हासुर्ण्यातून शेनवडी मार्गे आम्ही चाललेलो आहे भूषणगडला. आता सध्या आम्ही शेनवडी गावात आहे. इथून अगदी जवळच्या अंतरावरती म्हणजे पाच किलोमीटरच्या अंतरावरतीच bhushangad आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे होळीचं गाव आणि याच गावामध्ये आहे bhushangad. गाडीतून आम्ही गडावर निम्म्यापर्यंत पोहोचलेलो आहे. इथून आम्हाला आता पायऱ्या चढून वर जायचं आहे. गाडी लावलेली आहे आणि आता सर्वांनी चढायला सुरुवात केलेली आहे. नित्तू बरोबर आता झोपले, दादूने तिला घेतलंय उचलून. गडावर चढण्यासाठी अशा पायऱ्या आहेत. पायऱ्या देखील छोट्या छोट्याच आहेत, त्यामुळे चढायला काही वाटत नाहीये. पायऱ्या चढता चढताना सगळ्यांना दम लागलेला आहे, थकलोय जरा आता. लेडीज गँग पण बघा कशी हळूहळू येते. गडाला पायऱ्या तर आहेत, इथून ना एक शॉर्टकट पण आहे. भैया आणि दादू इथून निघाले शॉर्टकटने. लेडीज गँग आपली चालायला लागलेली आहे. चला चला. भुयारी देवी मंदिरासाठी बाण दाखवलेला आहे इकडे आणि इथून छोटा रस्ता देखील दिसतोय. इकडे पण मंदिर असेल बहुतेक, आम्ही कधी गेलेलो नाहीये. bhushangad किल्ल्याचा नकाशा या ठिकाणी दाखवलेला आहे. bhushangad किल्ला कसा आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. मंडळी थकलेली आहे, त्यामुळे आता सर्वांनी ना इथेच थोडासा ब्रेक घेऊन जेवण करण्याचा प्लॅन केलाय. या ठिकाणी आपल्याला एक छोटं मंदिर लागलेलं आहे, इथे देखील आपण दर्शन घेणार आहोत. जुन्या गडांचं काम बघा ना किती मजबूत असतंय. या ठिकाणी गडाला जो कडा असतो ना तो बघा दगडांचा बनवलेला आहे. हा आहे गडाचा प्रवेशद्वार आणि यातून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आपण आपल्या गड किल्ल्यांचे संवर्धन केले पाहिजे यासाठी या ठिकाणी एक बोर्ड लावलेला आहे. तटबंदीसाठी वापरलेले पाषाण, हे बघा केवढे मोठे दगड आहेत आणि अशा प्रकारचे दगड या गडाची तटबंदी करायला वापरलेले आहेत. सर्वजण चालत चालत पुढे गेलेले आहेत.
या ठिकाणी आपला भगवा फडकताना दिसतोय. ज्यावेळी आपण आपला भगवा फडकताना पाहतो ना, त्यावेळी खरंच मनात खूप अभिमान वाटतो. श्री हरनाई देवी किल्ले bhushangad असा मोठा बोर्ड लावलेला आहे या ठिकाणी. आपल्याला आज्ञापत्र बघायला मिळत आहे. इतिहासात गड किल्ल्यांचं महत्त्व काय आहे, इतके वेगवेगळे गड कसे बांधले गेले, असे जे आपल्याला प्रश्न पडतात त्या प्रश्नांची उत्तरं या आज्ञापत्रात लिहिलेली आहेत. इथून काही पायऱ्या वर चढून गेल्यानंतर आपण सरळ मंदिरात जाणार आहोत. गडावर सर्वांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय देखील केलेली आहे. या ठिकाणी आहे नंदी महाराज आणि इकडे आहे शंभू महादेव. शंभू महादेवाचं दर्शन घेऊया आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण पोहोचलेलो आहे हरनाई देवीच्या मंदिरामध्ये. आपण आलेलो आहोत हरनाई देवीच्या मंदिरामध्ये. देवीचं आता छान असं दर्शन घ्यायचं आहे. या ठिकाणी देवीची ओटी भरत आहे. हरनाई देवीचा मंत्र या ठिकाणी लिहिलेला आहे. इकडे चिंचेचं झाड आहे. इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. या ठिकाणी आहे मंदिराचा सभा मंडप आणि इथे आम्ही आता जेवण करणार आहोत.
आणि इथे बघा, मंदिराच्या इथे मंडप होता आणि तिथे आता आम्ही सगळेजण जेवायला बसलेलो आहे. खूपच छान असा मेनू आहे. kalyani तुम्हाला सांगेल मेनू काय आहे. आणि इकडे अक्षय बसलेला आहे. अक्षय खातोय कांदा.
आणि हे आहे आमचं जेवणाचं ताट. जेवणासाठी बघा आईने तीळ लावलेली बाजरीची भाकरी केलेली आहे, वाटलेल्या डाळीचं पिठलं आहे, बुंदी आहे, आळूची वडी, शेंगा, त्यानंतर आहे शेव, कांदा आहे कांद्याच्या पातीसहित. पंगत बसलेली आहे जेवायला. आणि आता आम्ही जरा इथला परिसर फिरतोय. खूप छान आणि शांत आहे. हे आहे ते चिंचेचं झाड ज्याची सावली सगळीकडे पसरलेली आहे. इथेच एक भक्त निवास देखील आहे, एक रूम बनवलेली आहे. मंदिराचा सभा मंडप देखील ना स्वच्छ आहे. दरवर्षी या ठिकाणी पारायण बसते. नित्तूचा आणि nikhil चा आणि चिऊचा खेळ चालू आहे बघा.
आता आपण गडाच्या आजूबाजूचा परिसर बघणार आहोत. गडावरून कसा दिसतोय. इथूनच आपल्याला एक पाण्याचं तळं दिसत आहे आणि इकडेच आपली खडी आईची देवी देखील आहे. खडी आईचा डोंगर देखील दिसतोय. मंदिराच्या बाहेर जास्वंदाचं झाड आहे, फुलं पण आलेली आहेत त्याला. हा आहे गडावरून दिसणारा दुसऱ्या बाजूचा भाग. इकडे थोडीफार शेती दिसत आहे. शेतामध्ये हिरवगार पीक दिसतंय, पाणी दिसत आहे. गड फिरून झालेला आहे, मंदिरामध्ये दर्शन झालं, जेवण झालं. आता आम्ही गड उतरतोय खाली. सर्वजण निघालेले आहेत. आपल्या आजूबाजूची जी मंदिरं आहेत, जे आपले गड आहेत, त्या ठिकाणी ना आपण भेट दिली पाहिजे. तिथलं वातावरण बघितलं पाहिजे आणि तिथल्या ज्या गोष्टी आहेत ना त्या आपण अनुभवल्या पाहिजेत. आणि तुम्हाला माहित आहे का, या गडावर ना chatrapati shivajimaharaj देखील एकदा येऊन गेलेले होते. म्हणजे महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे असं सुद्धा आपण म्हणू शकतो. दरवर्षी शिवजयंतीला अखंड ज्योत हातात घेऊन इथून काही मुलं आपापल्या गावी जातात आणि तिथे शिवजयंती साजरी केली जाते. bhushangad किल्ल्याचा जो परिसर आहे ना तो खरंच खूप स्वच्छ ठेवलेला आहे. आजूबाजूला जरी झाडं असतील ना तरी देखील रस्त्यात कुठे आपल्याला पालापाचोळा दिसणार नाही. सगळीकडे स्वच्छता आहे, कुठेही कागद वगैरे टाकलेले दिसणार नाहीत. मंदिराच्या जवळ पण कचरा कुंडी आहेत आणि तिथला, तिथला परिसर सुद्धा ना खूप स्वच्छ आहे. या ठिकाणी तुम्ही पण एकदा भेट नक्की दिली पाहिजे. या ठिकाणी आपल्या पायऱ्या संपलेल्या आहेत. इथून एक पाऊलवाट तयार होते जिथे आपण चालत जाऊ शकतो किंवा गाडीने जाऊ शकतो. गाडी लावण्यासाठी या ठिकाणी जागा देखील आहे. गाडी वळवून पण व्यवस्थितपणे घेता येते. रस्ता चांगला केलेला आहे. ज्याला पायऱ्यावरून जायचे नाही ते लोक इथून खाली पायऱ्याने देखील जाऊ शकतात. इथूनच आपण वर चढून गेलो होतो, गाडी या ठिकाणी लावली होती आणि इथून आपण खाली देखील जाऊ शकतो चालत. आलेली आहे आपली गाडी. आता आपण एका दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. आता आम्ही आलेलो आहे आमच्या गावातल्या घरी आणि रस्त्यावरच आमची गाडी थांबली. आम्ही आता चालत चाललो इथून. पोहोचलेलो आहे आम्ही आमच्या गावातल्या घरी आणि आता दुकानात बसले मी. तर असा होता आमचा आजचा भूषणगडचा व्लॉग. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.